नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, कन्या राशीचे सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे संपूर्ण मासिक राशी भविष्य कसा असेल हा महिना कन्या राशीच्या लोकांसाठी हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कन्या राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा सप्टेंबर महिना कसा जाईल तुमच्यासाठी कन्या राशीसाठी? कन्या राशीसाठी सप्टेंबर महिना समतोल साधण्याचा आणि स्वतःला सिद्ध करण्याचा कालावधी ठरणार आहे. काही क्षेत्रात भाग्याची साथ मिळेल तर काही ठिकाणी संयम राखावा लागेल. बुध ग्रह हा कन्या राशीचा स्वामी असल्याने बुधाच्या हालचालीमुळे या महिन्याच्या तुमच्या बोलण्यात आणि निर्णय क्षमतेत परिणाम दिसून येतील. गुरु तुम्हाला करिअरमध्ये नवे मार्ग दाखवेल. शुक्र नातेसंबंध गोड करेल, पण थोडेसे भावनिक चढउतार जाणवू शकतात. मंगळ अचानक खर्च वाढवू शकतात. शनी तुमच्या संयमाची परीक्षा घेईल, पण दीर्घकाळासाठी स्थैर्यही देईल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना कामगिरी सिद्ध करण्याचा, वरिष्ठांकडून जबाबदाऱ्या वाढवण्याचा, काहींना बढती किंवा नवे प्रोजेक्ट मिळवून देण्याचा आहे. व्यवसाय जे करत आहेत त्यांना काही चढउतार पाहावे लागेल. महिन्याच्या शेवटी फायदेशीर करार होतील, नवीन भागीदारी होईल, परदेशातून काम किंवा व्यवहार जुळण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीला खर्च वाढल्याने थोडी धावपळ होईल. आरोग्य, घरगुती कारणे किंवा प्रवासावर पैसे खर्च होतील. मात्र महिन्याच्या दुसऱ्या अर्थ भागात आर्थिक सुधारणा होऊ शकते. पगारवाढ, नफा किंवा एखाद्या गुंतवणुकीतून अचानक धनलाभ होऊ शकतो. शेअर बाजार किंवा मालमत्ता गुंतवणुकीसाठी योग्य काळ आहे, पण विचारपूर्वक निर्णय घ्यावा. प्रेमसंबंध असणाऱ्यांना आनंदाचे क्षण आणि जवळीक मिळेल. विवाहितांना थोडे गैरसमज होऊ शकतात, पण संवादातून परिस्थिती सुधारेल. कुटुंबात धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम होतील. पितृपक्षात श्राद्ध व धर्ममुळे कुटुंबातील वातावरण अधिक शांततामय होणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना थोडा काळजी घेण्याचा आहे. पचनसंस्था, डोळे किंवा डोक्याशी संबंधित तक्रारी होऊ शकतात. नियमित व्यायाम, योग, आहार संतुलित ठेवणे आवश्यक आहे. मानसिक तणाव वाढू शकतो, त्यामुळे ध्यान आणि सकारात्मक विचारांची साथ घ्या. अचानक प्रवास किंवा नोकरी संबंधी ट्रान्सफर होण्याची शक्यता आहे. घरगुती जबाबदाऱ्या वाढतील. एखादा जुना मित्र किंवा हरवलेला संपर्क परत येऊ शकतो. काहींना अचानक धनलाभ सुद्धा होऊ शकतो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला लाभ मिळेल. हे होते कन्या राशीचे संपूर्ण राशी भविष्य. सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना तुमच्यासाठी कामगिरी सिद्ध करण्याचा, आर्थिक सुधारणा मिळवण्याचा आणि नातेसंबंध अधिक मजबूत करण्याचा आहे. आरोग्याकडे थोडे लक्ष देणे आवश्यक आहे. संयम, मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास हा महिना तुमच्यासाठी नक्कीच यशस्वी ठरेल. हे होते कन्या राशीचे सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे संपूर्ण मासिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.